नमस्कार, मी प्रज्ञा. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये आपला कार्यभाग संपला की दुसऱ्या ढवळाढवळ न करणं हे शिकवलेलं असतं. जसं की बालपणानंतर गृहस्थाश्रम येतो. आपला गृहस्थाश्रम संपला की मुलांच्या गृहस्थाश्रमामध्ये न डोकावणं आणि आपण संन्यासाश्रम किंवा वानप्रस्थाश्रमामध्ये परिवर्तन घडवणं आपलं स्वतःचं, हे शिकवलं जातं. तेच निसर्गही आपल्याला शिकवत असतो. ही आंब्याची बाट आणि चिकूची बी याच्यावरून मला सुचलेलं काव्य आहे. उन्हाळ्यामध्ये सगळीच फळं आपण फोडतो. चिकूचा आणि आंब्याचा दोघांचा सीझन असतो. चिकू कापल्यानंतर त्याची बी सहजच बाहेर पडते आणि आंब्याची बी मात्र रसात गुरफटली असल्याकारणे ती बाहेर पडणं कठीण होतं. त्यावरचीच ही कविता आहे, कोय आंब्याची आणि बी चिकूची. नितळ कांतीची रंगाने काळी, नितळ कांतीची रंगाने काळी, बी चिकूची सर्वाहुनी निराळी. रस चिकूचा मातकट रंगी, पक्वता येता गोडवा अंगी. बी अंतरीच रसाच्या राही, पक्व फळ होता येई बाहेरी. न चिकटे चिकासती, न बरबटे गोड रसात ती, सहजपणे पडे बाहेर ती, फळ खाणे सुलभ करी. रंगरूपे जो सौंदर्याने नटे, आकार सुंदर आंब्याचा असे. सुवर्णरस पांघरुनी कोय वसे, स्वाद चवीस त्याच्या तोड नसे. रस रंग अहंकारी आंबा कोय बुडे, चिकटुनी रसाला सतत तिचे राहणे. विसर पडे हे आपुले काम नव्हे, सोडणे रसासी गरासी तिजसी न जमे. योग्य वेळी न होई ती वेगळाली, म्हणून पिळली पिळवटली जाई. धडा शिकावा माणसाने यावरुनी, गुंतुनी पडता जावे लागे त्रासातुनी. समजुनी घेता फरक दोन बियातला, उमजुनी येईल त्रास गुंतण्यातला. मातीच्या रंगी राही बी चिकूतली, सुवर्ण सोडावे लागे कोईस जबरदस्ती. बीचे नि रसाचे कार्य वेगळाले, बी न लागे मधुर गराप्रमाणे. गर न देई रोप बी प्रमाणे. हेची फळे सांगती योग्य हेची योग्य वेळी करणे. शिकवण ही आपल्याला या दोन फळांच्या बियांनी दिली आहे. तुम्हाला कशी वाटली ही? आवडली असेल तर जरूर पाठवा पुढे आणि सबस्क्राईब करा चॅनल. धन्यवाद.